नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार ॲडव्होकेट रंगनाथ देशमुख आहेत. ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले पाहायला मिळतात. काय सांगता, तुम्ही जनतेमध्ये जाताय, काय प्रश्न तुम्हाला जाणवत आहेत, कशा प्रकारे अं, तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करताय?
वसमत शहरामध्ये आज सर्वत्र घाणीचे साम्राज्य आहे, हे सर्वांना सर्वश्रुत आहे. मागील काही दिवसापासून अनेक अ, जणांच्या तक्रारी त्या संदर्भात आल्या. प्रशासन त्यावर कुठलंही लक्ष देत नाही. प्रभाग क्रमांक दहाच्या संदर्भात सांगायचं तर इथं सर्वात मोठी जी समस्या आहे ती आहे उकंड्याची समस्या, जी कचऱ्याची समस्या आहे. या समस्येच्या संदर्भामध्ये आम्ही अनेक वेळा तिथे तक्रारी पण केल्या आणि त्याच्या संदर्भामध्ये तहसीलदार मॅडम आणि नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना स्वतः मी घेऊन त्यांना फिरून आमचा प्रभाग दाखवला. सर्वात पहिले माझी महत्त्वाची भूमिका एकच असेल की त्या कचरा कुंडीला कशा पद्धतीने साफ करून त्या ठिकाणी वसमत शहरात सगळ्यात वर्दळीचा भाग माझा प्रभाग आहे, त्या ठिकाणी मला मोटरसायकलसाठी किंवा फोर व्हीलर गाड्यांसाठी त्या ठिकाणी एक प्रशस्त असं गाड्यासाठी तिथं त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था मला त्या कचरा कुंडीच्या ठिकाणी करायचे, हे माझं सर्वात पहिले महत्त्वाचं एक लक्ष असेल.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर वसमत शहरामध्ये पंधरा प्रभाग आहेत, बरोबर आहे?
हो.
पंधरा प्रभागामध्ये अं, दहा प्रभाग म्हणून जे ओळखले जाते तो तुमचा प्रभाग आहे. हाच प्रभाग डेंजर झोन म्हणून कसं काय ओळखले जाते? इथे तर सगळे सुशिक्षित उमेदवार आहेत म्हणतात.
सुशिक्षित उमेदवार सगळेच जण सुशिक्षित आहेत असंच म्हणतात, परंतु कोण किती सुशिक्षित आहे हे जनतेला माहीत आहे. प्रभागाच्या जनतेला कळतंय की कोण सुशिक्षित आहे. मी तर ओरिजिनल पोस्ट ग्रॅज्युएशन झालेला, पी जी झालेला, एल एल एम झालेला माणूस आहे. बी एस सीला पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतात हे तर मला माझ्या शिक्षणामध्ये तर कधी आलं नाही, त्याला ग्रॅज्युएशन म्हणतात एवढंच मला माहित आहे.
परत तुमच्या प्रभागामध्ये एक सोडून दोन सुलभ शौचालय आहेत. अं, नागरिकांना त्याचा फायदा होतोय का? मग दोन्ही चालू आहेत का बंद आहेत ते काही कळत नाही.
दोन्ही जर शौचालयाची व्यवस्था पाहिली तर त्या ठिकाणी एखादं जनावर सुद्धा जाणार नाही अशी अवस्था त्या शौचालयांची झालेली आहे. कारण की त्या ठिकाणी जेव्हापासून त्या शौचालयाची सुरुवात झाली तेव्हापासून त्या शौचालयामध्ये म्हणजे आजपर्यंत स्वच्छता झाली की नाही हेच सांगणं म्हणजे अवघड काम आहे.
बरं, निवडणुकीच्या रिंगणामध्ये तर सगळेच उतरले, सगळेच म्हणतायत, आश्वासनं देतात जनतेला, आम्ही हे करणार ते करणार. नागरिकांनी तुमच्यावरच विश्वास काढून ठेवायचा? कित्येक दिवसापासून जे तेच प्रश्न आहेत आणि अजून सुटले नाही, तेच आश्वासन आहेत. तुमच्यावरच विश्वास कशामुळे ठेवायचा? कारण काय त्याला, तुमचं विजन काय?
आजपर्यंत जे काही मतदान झाले ते जातीच्या आधारावर जाण होऊन त्या लोकांना जे आहे की त्या लोकांनी मतदार लोकांनी जे त्यांचा नेता निवडलेला आहे. खऱ्या अर्थानं विकासाचं विजन ज्याच्याजवळ आहे, सुशिक्षित आहे, जनसामान्याचा संपर्क आहे, खरी तळमळ आहे. आज नगरपालिका लढवतो म्हणजे मी नगरसेवक किंवा नेता होणार नाही. मी दहा वर्षापासून वसमतच्या न्यायालयामध्ये गोरगरीब लोकांची सेवा करतो. त्या ठिकाणी अनेक प्रकरणामध्ये मी लोकांना सहकार्य केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मी जसं प्रभागात विकास करील तसं तरुणांना चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, ते चांगल्या मार्गाला लागले पाहिजे, व्यसनाधीनतेपासून दूर गेले पाहिजे. त्या तरुणांना या ठिकाणी वसमत शहरामध्ये अभ्यासिकेचं सुरुवात तुमच्या माहितीसाठी सगळ्यात जास्त म्हणलं तर आपल्या भागामध्ये गरज आहे, त्याची अभ्यासिकेची सुरुवात मी करणार आहे. मला मतदान केलं, सुशिक्षित लोकांनी जर संधी दिली तर नक्कीच मी तरुणांसाठी काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न या प्रभागामध्ये करेन.
बरं, कचऱ्याची मोठी समस्या आहे, एवढा मोठा निधी येतो जातो कोणाच्या खिशात हेच कळायला मार्ग नाही. ती समस्या कशा प्रकारे सोडवणार आहात तुम्ही? एकीकडे पाहायला गेलं तर तुमचे भाजपचेच नगरसेवक आहेत, त्यांच्याकडे टेंडर होतं म्हणतात, ती समस्या कसं काय नाही सुटली? ती सोडवण्यासाठी तुम्ही वेगळा काय प्रयत्न करणार?
हे बघा, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाकडे टेंडर आहे असं जरी तुम्ही म्हणत असला तरी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, प्रशासक बसल्यामुळे अनेक ठिकाणी जे आहेत कचऱ्याची बिलं निघत नाहीत आणि ते बिलं निघाली नसल्याने कर्मचारी कामावर येत नाहीत. कर्मचाऱ्यांना सांभाळणं फार जिकरीचं काम झालेलं आहे. मागील दोन वर्षाचे कचऱ्याचे आजपर्यंत बिलं निघालेले नाहीत, त्याच्यामुळे कचऱ्याची जी अवस्था आहे त्याला भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही.
बरं, एकीकडे पाहिलं तर शिवसेना तुमच्या समोर आहे, राष्ट्रवादी आहे, त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही उमेदवार आहेत, काँग्रेस आहे. तुमची लढत कोणासोबत आहे, तुम्हाला काय वाटते आणि काय सांगसाल?
मी तुम्हाला सांगतो, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. जनता कोणाच्या सोबत आहे हे मागच्या विधानसभेला लोकसभेला तुम्ही पाहिलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं जनतेचा कौल भारतीय जनता पार्टीलाच असेल. भारतीय जनता पार्टी देशामध्ये आता एक नंबरची पार्टी आहे, त्याच्यामुळे माझ्या विरोधात कोण उभा आहे आणि माझ्या सोबत कोण उभा आहे याच्यापेक्षा जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीला भरभरून या ठिकाणी जनता मतदान करेल. सुज्ञ मतदार आहेत, कोण किती सुशिक्षित आहे आणि कोण काय धंदे करतात हे वसमतच्या प्रभागाच्या सगळ्या जनतेला माहिती आहे.
बरं, या अगोदर तुम्ही निवडणूक लढवली का आणि निवडणूक लढवण्याच्या मागे काय उद्देश आहे तुमचा, काय सांगसाल?
आजपर्यंत मी अनेक निवडणुका पाहिल्या, परंतु ह्या नशेबाजीच्या विरोधात, ह्या तरुणांच्या बर्बादीच्या संदर्भामध्ये किंवा एखाद्याच्या घर उद्ध्वस्त होण्याच्या मागे कशा पद्धतीनं अनेक लोक आहेत हे मी पाहिले. खऱ्या अर्थाने तरुणांना कशा पद्धतीनं आपण त्यांना संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे याच्याविषयीचं विजन कोणाकडे नाही. मी भारतीय जनता पार्टीतर्फे या कारणाने उभा आहे की तरुणांना योग्य मार्गाला लावण्याचं. तुम्ही मला सांगा, वसमत शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कोण्या एका नेत्याचा किंवा नेत्याच्या कार्यकर्त्याचा अवैध धंदा असेल तर त्याच्याविषयी तुम्ही मला सांगा. वसमतच्या जनतेला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी हा चारित्र्यवान पक्ष आहे आणि या ठिकाणी अवैध धंद्याला कुठंही थारा दिला जात नाही. अशी भारतीय जनता पार्टी आहे ना, हा असा पक्ष आहे, हा सुज्ञ लोकांचा पक्ष आहे.
तुमच्या प्रभागातील सर्वात मोठा प्रश्न अ, ते तुम्ही निवडून आल्याच्या नंतर सोडवण्याचा प्रयत्न करसाल असा कोणता प्रश्न येते अ, की त्या प्रश्नाला तुम्ही हात घालसाल?
वसमत शहरातीलच नाही, आपल्या तालुक्यातील सर्व जनता दिवाळी असो, दसरा असो किंवा लगनसराई असो, ही झेंडा चौक ते मामा चौक या वर्दळीच्या ठिकाणी खरेदीसाठी येत असते. या खरेदीच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना अनेक वेळा ट्रॅफिकचा सामना आणि मनस्ताप सहन करावा लागतो. ज्या माझ्या माता बहिणी येतात त्यांना त्या ठिकाणी उभं राहायला सुद्धा पायाने जा जाण्याची तिथं त्या ठिकाणी अडचण होते. पोलीस प्रशासन नेहमी सहकार्य करते, परंतु हा भागच दहा फुटाचा रोड झाल्यामुळे त्या ठिकाणी फार वर्दळ होते. सगळ्यात पहिली मला वसमत शहरासाठी पार्किंग व्यवस्था या प्रभाग क्रमांक दहा मध्ये उभी करायची आणि ह्या रस्त्याचा जो कोंडलेला श्वास आहे मला तो मोकळा करायचा. हे प्रभाग क्रमांक दहाचं माझं सर्वात मोठं विजन असेल.
बरं, भाजपने एकाच घरात पाच उमेदवार दिल्या म्हणतात, कसं पाहता याच्याकडे तुम्ही? भाजपचे आता उमेदवार
हे बघा, भारतीय जनता पार्टी हा इलेक्टिव्ह मेरिटवर चालणारा पक्ष आहे. त्या ठिकाणी निवडून येणाऱ्या लोकांना तिकीट भेटतात. त्या ठिकाणी असं कोणता परिवार किंवा अशा परिवाराला कुणाला एकाला तिकीट नाही. ज्या लोकांनी भारतीय जनता पार्टीची चाळीस वर्षापासून सेवा केली त्या लोकांनी जर निवडून येणाऱ्या जागेवर जर तिकीट घेतले तर त्याच्यामध्ये काही वाईट आहे असं मी समजत नाही. खऱ्या अर्थानं आज मी एक मायक्रो ओबीसी माणूस आहे, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिली. मग त्यावेळेस तुम्ही एका मायक्रो ओबीसीला तुम्ही कशी संधी दिली असा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे की अशा लोकांना सुद्धा भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी काम करणाऱ्या लोकांना उमेदवारी देणारा पक्ष आहे.
बरं, एकंदरीत पाहिलं तर सगळ्यात मोठी समस्या म्हणलं तर पाण्याची समस्या समजली जाते. एक वेळेस अन्न नसलं तर चालते माणसाला, पण पाणी गरजेचंच आहे. पाण्याचा प्रश्न मोठा अं, निर्माण होतोय वसमत शहरामध्ये. कशामुळे होतं हे, काय कारण आहे त्याला, काय सांगसाल? पाईपलाईन वगैरे झाली नाही का वसमत शहरामध्ये? का नळाला पाणीच येत नाही? काय अडचण काय निर्माण झाली?
वसमत शहराच्या सिद्धेश्वरच्या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये नेहमीच लोकांना तिथे त्या ठिकाणी त्रास होतोय. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून येतील आणि देवाभाऊची सरकार, तुम्ही डबल इंजिनचं सरकार म्हणता, जर नगरा भारतीय जनता पार्टीचा झाला तर ट्रिपल इंजिनची सरकार वसमतकरांना भेटणार आहे. आणि त्यावेळेस निश्चित देवाभाऊला आम्ही सांगून, आपल्या फडणवीस साहेबांना आपल्या सांगून या ठिकाणी नळ योजनेसाठी किमान दोनशे करोड रुपयाचा निधी आमच्या वसमत शहराला देण्यात यावा आणि या वसमत शहराच्या पाण्याचा जो कायमचा प्रश्न आहे तो प्रश्न मिटावा यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
आता तुम्ही जनतेमध्ये जात आहे तर काय प्रश्न तुम्हाला प्रलंबित वाटतात आणि तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न केला?
सर्वात मोठी समस्या आहे व्यसनाधीनता. की लोक काय सांगतात, प्रत्येक घरामध्ये एक माणूस जे आहे ते कुठल्या ना कुठल्या व्यसनाने बाधित आहे. हे या प्रभागाची म्हणजे दुरावस्था या लोकांमुळे झालेली आहे आणि या दुरावस्थेला कारणीभूत कोण आहे हे जनतेला चांगल्या प्रकारे माहिती आहे. जनता सगळ्या गोष्टी ओळखून आहे की कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही. तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम काही लोक करत आहेत. ही सुज्ञ जनता आहे, ही जनता पाहत आहे आणि ही जनता त्यांना दोन तारखेला मतदानातूनच उत्तर देणार. ही महत्वाचा मुद्दा आहे, व्यसनाधीनता आणि तरुणांच्या हाताला रोजगार. आज पुण्या मुंबईमध्ये इथून लोंढेच्या लोंढे जात आहेत, कशामुळं? तर या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. वसमत शहरात भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष आणि तीसही नगरसेवक ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस शंभर टक्के इथं तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
नक्कीच, तर आपण बघितलं असेल, हे होते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रंगनाथ देशमुख. या प्रभागातील जे प्रलंबित प्रश्न आहे ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि जनता मला नक्कीच न्याय देईल आणि मी संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली पाहायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.